नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा, आनंदाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
एकवीस नोव्हेंबरपासून पवित्र मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि वीस डिसेंबरला शनी अमावस्येच्या दिवशी या महिन्याची समाप्ती होणार आहे. श्रावण महिना जितका पवित्र आणि शुभ मानला जातो तितकाच आध्यात्मिक आणि महत्त्वाचा हा मार्गशीर्ष महिना देखील असतो, कारण हा महिना भगवान श्रीकृष्णांचा महिना म्हणून ओळखला जातो आणि म्हणूनच या महिन्याला एक वेगळीच दिव्यता आणि विशेष महत्त्व लाभलं आहे. या काळात केलेले दान, स्नान, जप, व्रत आणि पूजा हे अत्यंत फलदायी मानले जातात, कारण या महिन्यातील सकारात्मक ऊर्जा खूप वाढलेली असते आणि त्या शुभ लहरी आपल्या जीवनात चांगले परिणाम घडवतात असं मानलं जातं. विशेष म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार हे लक्ष्मी आणि विष्णू यांच्या उपासनेसाठी अत्यंत शुभ मानले जातात आणि या दिवशी केलेला महालक्ष्मी व्रत हे घरात सुख, समृद्धी, वैभव आणि शांतता आणते. या व्रताने देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची कृपा प्राप्त होते आणि कुटुंबाच्या जीवनामध्ये प्रगतीचे दरवाजे उघडतात. असंही सांगितलं जातं की सत्ययुगाची सुरुवात या महिन्यात झाली होती आणि म्हणूनच हा महिना सात्विक आणि अत्यंत पवित्र महिना मानला जातो. या महिन्यात जे काही उपाय, व्रत किंवा सेवा केली जाते ते विशेष प्रभावी ठरते आणि त्या प्रयत्नांचं फळ हे नक्कीच आपल्याला मिळतं. त्यामुळेच आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय सोपा पण अत्यंत शक्तिशाली असा उपाय सांगणार आहे. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण फक्त एक खास वस्तू घरात आणायची आहे आणि त्या एका वस्तूमुळे घरात चारही बाजूनी पैसा वाढू लागतो, लक्ष्मीचा स्थायी वास होतो आणि घरातील गरिबी, अडचणी आणि दरिद्रता मागे हटून सुख, शांती आणि समृद्धीचा प्रवेश होतो. तर ही कोणती वस्तू आहे, ती कशी आणायची आणि नंतर तिचं काय करायचं याबद्दलची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी काही विशेष वस्तूंबद्दल सांगणार आहे आणि या वस्तू मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही गुरुवारी घरात आणायच्या आहेत. शक्य असेल तर या वस्तू पहिल्याच गुरुवारी आणणं अतिशुभ मानलं जातं, पण जर तुम्हाला पहिल्या गुरुवारी नाही जमलं तर तुम्ही दुसऱ्या, तिसऱ्या किंवा अगदी चौथ्या गुरुवारी सुद्धा घरात आणू शकता. या वस्तू लक्ष्मीला प्रिय मानल्या जातात आणि खास करून मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी त्या खरेदी केल्याने लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते, घरात स्थिर राहते आणि आपल्या कुटुंबावर प्रसन्न होते.
ज्यामुळे वर्षभर आर्थिक प्रगती होत राहते असं म्हटलं जातं. कारण हा दिवस धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मीच्या कृपेसाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत करत असाल किंवा नसाल तरी सुद्धा या वस्तू घरात आणणं आवश्यक आहे. पण शक्य असेल तर घरातल्या एखाद्या सुवासिनीने हे व्रत करणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. कारण माता लक्ष्मीने स्वतः असं सांगितलेलं आहे की मार्गशीर्ष महिन्यात जे लोक व्रत करतात त्यांचं जीवन सुखमय होतं, त्यांची प्रत्येक इच्छा पूर्ण होते आणि त्यांच्या घरात अखंड लक्ष्मी वास करते. म्हणून तुमच्या वेळेनुसार आणि क्षमतेनुसार व्रत करणं शक्य असेल तर ते अवश्य करा, कारण त्याचा फायदा या व्रताबरोबरच काही वस्तू अशा आहेत की त्या संपूर्ण महिन्यात तुमच्या देवघरामध्ये ठेवणं हे खूप शुभ मानलं जातं. आता या वस्तू देवघरामध्ये ठेवण्याच्या मागचं कारण असं आहे की जर तुमच्या घरात पैसा लागत नसेल, पैसा आला तर तो टिकत नसेल, सतत काही ना काही कारणाने घरात खर्च वाढत असेल, मेहनत करून सुद्धा यश मिळत नसेल, व्यवसाय अपेक्षेप्रमाणे चालत नसेल, वारंवार कर्जामध्ये अडकण्याची वेळ येत असेल किंवा आर्थिक ताणतणाव जाणवत असेल तर या वस्तू त्या सगळ्या अडचणी दूर करण्याची क्षमता ठेवतात असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. या वस्तू लक्ष्मीप्रिय असल्यामुळे त्या घरात आल्या की लक्ष्मीचा स्थिर वास होतो आणि जिथे लक्ष्मीचा वास असतो तिथे दारिद्र्य, अडचणी, दुर्भाग्य आणि पैशांचा तुटवडा टिकत नाही. आणि म्हणूनच जर तुम्ही या वस्तू मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही गुरुवारी, विशेषतः पहिल्या गुरुवारी घरात आणल्या तर तुमच्या घरातील गरिबी आणि आर्थिक समस्या कमी होऊ लागतात आणि घरात सर्व दिशांनी पैसा, सुख आणि समृद्धीचा प्रवाह वाढतो. आणि म्हणून यातली पहिली वस्तू जी आहे ती म्हणजे कमळगठ्ठ्याची बी. आता तुमच्याकडे जर कमळगठ्ठ्याची माळ असेल तर अतिशय उत्तम, ती माळ तुम्हाला पूजेमध्ये अवश्य ठेवायची आहे, कारण माता लक्ष्मी ही कमळाच्या फुलावरती विराजमान आहे आणि कमळाचं फुल हे माता लक्ष्मीचं आसन मानलं जातं. जर लक्ष्मीचं आसनच आपल्या घरामध्ये असेल तर आपलं घर सोडून लक्ष्मी माता कधीही कुठेही जात नाही. पण तुम्हाला जर एकशे आठ मण्यांची मण्यांची माळ तुम्हाला खरेदी करणं शक्य नसेल तर तुम्ही कमळगठ्ठ्याचा एक मणी म्हणजेच एक बीज जे आहे तर ते खरेदी करायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची पूजा मांडणी करणार आहात तर तिथे तुम्हाला हे बीज जे आहे तर ते ठेवायचं आहे आणि तिच्या सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. आता ही कमळगट्ट्याचं बीज फक्त पाच रुपयांना मिळतं, जिथे कुठे पूजा साहित्य मिळतं तिथे तुम्हाला मिळून जाईल. तर ही अवश्य तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी खरेदी करायची आहे. त्यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे कवड्या. ज्या पिवळ्या कवड्या असतात तर त्या माता लक्ष्मीला खूप प्रिय आहेत आणि त्यामुळे लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी पाच, सात किंवा अकरा अशा कवड्या ज्या आहेत तर त्या तुम्हाला खरेदी करायच्या आहेत. कवड्या पांढऱ्या सुद्धा असतात. जर तुम्हाला पांढऱ्या कवड्या मिळाल्या किंवा तुमच्या घरात पांढऱ्या कवड्या असतील तर त्या त्यांना तुम्हाला हळद लावून त्यांना पिवळ्या करायच्या आहे आणि त्या पूजेमध्ये तुम्हाला अवश्य ठेवायच्या आहेत. किंवा तुम्ही पिवळ्या कवड्यांची खरेदी जी आहे तर ती सुद्धा करू शकता. जर तुमच्या घरामध्ये अगोदरच कवड्या असतील तर त्याच तुम्हाला पूजेमध्ये ठेवायच्या, नवीन कवड्या घेण्याची गरज नाही. आणि जर तुमच्या घरामध्ये अजूनही कवड्या नसतील तर त्या कवड्यांची खरेदी मात्र तुम्हाला अवश्य करायची आहे.
कवड्या या लक्ष्मीला खूप प्रिय आहेत आणि या दिवशी तुम्ही विधिवत कवड्यांची पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर एक लाल किंवा पिवळ्या रंगाचा कपडा घेऊन त्या कपड्यामध्ये तुम्हाला या कवड्या बांधून त्याची एक पोटली तयार करायची आहे आणि त्यानंतर ही पोटली आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन तीन वेळेला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करून ही पोटली जी आहे तर ती तुम्हाला पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये पैसा हा कायम टिकून राहतो. आणि यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे अन्नपूर्णा मातेची मूर्ती. जर तुमच्या देवघरामध्ये अजूनही अन्नपूर्णा मातेची मूर्ती नसेल तर ती तुम्ही नक्कीच मार्गशीर्ष महिन्यामध्ये अवश्य खरेदी करायची आहे. कारण ज्या प्रकारे लक्ष्मी धनाची देवी मानली जाते तसंच अन्नपूर्णा माता ही अन्नधान्याची देवी मानली जाते. म्हणून आपल्या घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमतरता भासू नये, धनसंपत्ती ही कायम टिकून राहावी यासाठी आपल्या देवघरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही असायलाच हवी. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ती अवश्य तुम्हाला खरेदी करायची आहे. आणि त्यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे श्रीयंत्र. श्रीयंत्रामध्ये अष्टलक्ष्मीचा वास असतो आणि श्रीयंत्र जर आपल्या घरामध्ये असेल तर आपल्या घरातील सर्व दोष, अडचणी, नकारात्मकता दूर होत असते आणि म्हणून आपल्याला अवश्य श्रीयंत्राची खरेदी करायची आहे. तर आणि तुमच्या घरामध्ये जर अगोदर श्रीयंत्र असेल तर त्या श्रीयंत्रावरती तुम्हाला गुरुवारी किंवा शुक्रवारी कुंकुमार्चन अवश्य करायचं आहे. कारण महालक्ष्मीची सर्वात आवडती सेवा आहे ते म्हणजे कुंकुमार्चन. त्यामुळे तुम्हाला अवश्य श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन जे आहे तर ते करायचं आहे. त्याचबरोबर पुढची वस्तू आहे ते म्हणजे लक्ष्मीची पावलं. जर तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती अजूनही लक्ष्मीची पावलं लावलेली नसतील तर तुम्हाला अवश्य लावायची आहेत आणि ही लक्ष्मीची पावलं जी आहेत तर ती तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी खरेदी करू शकता आणि गुरुवारी शुक्रवारी ती तुम्हाला घराच्या उंबरठ्यावरती अवश्य लावायची आहेत. कारण आपल्या घराचा मुख्य दरवाजा उंबरठा जो आहे तर तो आपल्या घराचा सर्वस्व असतो आणि तिथूनच आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि म्हणून तुम्हाला अवश्य या मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारी लक्ष्मीची पावलं खरेदी करून ती आपल्या घराच्या उंबरठ्यावरती लावायची आहेत. त्यामुळे माता लक्ष्मी आनंदाने आपल्या घरामध्ये वास करत असते. ही पावलं तुम्ही चांदीची किंवा बाजारामध्ये जी काही धातूची पावलं मिळतात तर ती सुद्धा तुम्ही आणली तरीही चालतील. त्यानंतर पुढची वस्तू ही सर्वात महत्त्वाची आहे ती म्हणजे लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा फोटो. असा फोटो तुम्हाला खरेदी करायचा आहे की ज्यामध्ये भगवान विष्णू झोपलेल्या अवस्थेमध्ये आहेत आणि लक्ष्मी त्यांचे पाय चेपत आहे. तर असा फोटो तुम्हाला नक्की खरेदी करायचा आहे. आणि जेव्हा तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची पूजा मांडणी करणार आहात तर त्या पूजेमध्ये तुम्हाला हा फोटो अवश्य ठेवायचा आहे आणि त्या फोटोची तुम्हाला विधिवत पूजा करायची आहे. तर बघा, तुमच्याही आयुष्यामध्ये अनेक सकारात्मक बदल जे आहेत तर ते तुम्हाला जाणवतील. तर या काही वस्तू ज्या आहेत तर ते आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी खरेदी करायच्या आहेत. तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण या वस्तू तुम्हाला अवश्य खरेदी करायच्या आहेत आणि त्या वस्तूंची तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पूजा करायची आहे. नक्कीच तुम्हाला संपूर्ण मार्गशीर्ष महिन्याचं फळ जे आहे तर ते प्राप्त होईल आणि तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.